बाहेर राज्यातून आपल्या कुटुंबासह शेतीच्या कामासाठी आलेल्या विवाहित महिलेवर त्याच राज्यातील आरोपीने घरात शिरून महिलेवर जबरीने अत्याचार केला. ही घटना नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीतील एका शेत शिवारात घडली. बाहेर राज्यात राहणारं कुटुंब कामाच्या शोधात नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीत येऊन येथील एका शेतात काम करून आपल्या संसाराचा उदरनिर्वाह करीत आहे. या शेतात असलेल्या घरात राहून कुटुंब शेतीच्या कामात व्यस्त असताना गेल्या शुक्रवारी वेगळीच घटना घडली. शुक्रवारी महिलेचे पती शेतात काम करीत होते. यावेळी पीडित महिला घरी एकटीच असल्याची संधी साधून मध्य प्रदेश राज्यातील छिंदवाडा टेकडी परिसरात राहणारा तीस वर्षीय आरोपी जिनू धुर्वे याने घरात प्रवेश केला. त्याने घराचा दरवाजा आतून बंद करून पीडितेवर जबरीने अत्याचार केला. याच घटनेची तक्रार पीडितेने थेट नांदगाव पेठ पोलीस स्टेशन येथे केल्याने पोलिसांनी आरोपी जीव धुर्वे विरुद्ध बलात्कारसह अनेक गुन्हे दाखल करून त्याच्या शोधात लागले आहे. पीडित महिलेने पोलीस स्टेशन येऊन तक्रार दाखल केल्याने आरोपी विरुद्ध पोलिसांनी बलात्कारसह अन्य कलमान्वये गुन्हे दाखल केले आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.